भांडे घ्या भांडे, भांडे आहे का भांडे? केसावर भांडे घ्या भांडे, ते केसावर भांडे.
अगं बाई, भांड्यावाली आली का? झाले केस गळून गळून सगळे जमा केले ना मी. आता मी मोठा डब्बा घेते बघा बाईकडून. ताई, भांडेवाली ताई, इकडे या ना जरा.
हा हा, आली आली आली, थांबा थांबा थांबा, आली हा. जरा बाई पकडू लागा, लय भारी आहे. पकडा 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 पकडा.
हो. हा, ठेवा ठेवा.
अरे बापा, पाणी देता देता का ताई थोडस प्यायला?
हवंय तुम्हाला? खूप लांबून आल्या वाटतं, उन्हातून चालून चालून.
अहो बाई, त्या बाईने थांबवलं तिथं. लय बाई डोकं खाल्लं त्या बाईनं माया.
का हो?
अहो एवढीशी केस दिलं नाही, एवढा मोठा डब्बा मागे. म्हटलं होय ते केस त्या डोक्याला लावून घे.
हो का?
मग आली मी वापस, मग तुमचा आवाज आला म्हणून इकडे आली मी.
असं का? माझ्याकडे भरपूर केस आहेत.
आहे ना, पाणी आणा पहिले जा.
हो, ठीक आहे, ठीक. त्या बाईला नाही दिला डब्बा तर काय झाला, पण मी तर घेऊनच राहील. मी बराबर घेते आता बघा. घ्या आता.
बरं वाटलं बाई, आता लय भांडणं झाले त्या बाईसोबत मावाले तिकडे. बा मी म्हटलं बाई तू डोकं खाऊ नको माया ना, कारण तू इकडून आणून दे मला हे.
खोटं नाही बोलत, इतके केस आहे हे बघा, इतके केस होते माझे, गळून गळून इतके झाले ताई, इतके ठेवले मी जमा करून आणतो, थांबा.
हा माझ्याकडे दाखव. खरंच आहे, आणा मग, आणा लवकर मग आणा.
प्लेट दाखव, प्लेट. केस तर खूप कमीच दिसत आहे, पण मला तर तो डब्बा पाहिजेलच आहे. मी थांबा, याला फुगवते असं. डब्बा तर मी घेऊनच राहील. असे असे फुगवत ना याला, एक डब्बा बसलाच पाहिजे या केसांमध्ये. काय पाहिजे?
केस
केस आणले मी, पण मला ना हाच डब्बा पाहिजे ताई.
हा हा डब्बा बाई, ह्या डब्यासाठी तिथंच भांडण झालं.
हा,
एवढं मोठे केस लागन त्याले.
ही एवढीशी डिश नको मला, हा डब्बा
अहो हे घ्या, हे उन्हाळ्यात कामी येते असं.
नको नको, ते माझ्याकडे भरपूर छत्र आहे तशा, पण मला हाच डब्बा पाहिजे.
मग बाई केस लय मोठे आहे ना, देतो डब्बा.
एवढे केस आहेत, दाखवतो मी तुम्हाला.
हा.
किती केस आहे.